52 फूट उंचीचे हे भव्य स्मारक
बाजूला दोन सिंह आहेत.
भुयार आहे. आता ते बंद केलं आहे. येथील स्थानिक असे सांगतात की या गडावरून बेळगाव किल्ल्यापर्यंत जाणारा हा
तिकडचा राजहंसगड. शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. असा राजगड.
समोर पाहताय तो किल्ले राजहंसगड. बेळगावपासून साधारणतः 18 ते 20 किलोमीटर आणि येळ्ळूर गावापासून फक्त 7 किलोमीटर अंतरावरती राजहंस हा गड आहे. या येळ्ळूर गावात श्री चांगळेश्वरी मंदिर आहे. प्राचीन असं मंदिर, लाकडी बांधकामाचं मंदिर, मन शांत आणि प्रसन्न करणारं ह्या देवीचं मंदिर पाहण्याजोगे आहे. येळ्ळूर गावाच्या पुढे राजहंसगड गाव येते. राजहंसगड प्रवेशद्वार. गडावर जाण्यासाठी पक्का रस्ता आहे, त्यामुळे थेट गडाच्या दरवाजापर्यंत आपण जाऊ शकतो. हा किल्ला अरुंद आकाराचा असून तो उत्तर दक्षिण पसरलेला आहे. या बुरुजांच्या मागे किल्ल्याचा मुख्य दरवाजा लपलेला आहे. त्याची रचना गोमुखी पद्धतीची आहे. दरवाजातून आत जाण्यासाठी एक वळसा घ्यावा लागतो, म्हणजे तुम्ही तिथे पाऊल टाकण्यापूर्वी किल्ल्यावरील पहारेकऱ्यांनी तुम्हाला किमान 3 दिशांनी पाहिले असेल. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरचे बांधकाम हे लढाऊ स्वरूपाचे आहे. लढाऊ बांधकामाच्या या दरवाजातून आपण थेट किल्ल्यात प्रवेश करतो.
ही पद्धत बघा कशी, त्यावेळचा चुना गूळ पद्धतीने बघा केलेली दगडाची पद्धत बघा. हे बघा, हे पाहताय हा प्रवेशद्वार आणि वरचं ते ढासळलं गेलेलं आहे, कारण इथे पण नक्षीकाम असणार, पण आता ते ढासळलं गेलेलं आहे. आणि हा प्रवेशद्वार लाकडी प्रवेशद्वार आहे. अजूनही बघा शाबूत आहे, चांगल्या पद्धतीचे लाकडी प्रवेशद्वार. तर हा बघा किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे. आणि हे बघा प्रवेशद्वाराचं बघा जे दरवाजे आहेत लाकडी पद्धतीचे आहेत बघा. आणि हे बघा हे कडी बघा आणि हे बघा.
किल्ल्याच्या दरवाजाच्या आत दोन्ही बाजूंना पहारेकऱ्यांसाठी मंडप आहेत किंवा कमानी सदृश्य खोल्या आहेत. दरवाजाच्या बाजूला एक कमान आहे जी किल्ल्याच्या आतील बाजूस जाते. दरवाजातून गडावर प्रवेश केल्यावर समोर शिवमंदिर दिसते. हे सिद्धेश्वराचं मंदिर.
हे सिद्धेश्वर मंदिर हे गडावरील प्राचीन मंदिर आहे. आपण उजव्या बाजूस पाहत आहात ते गडावरील मुख्य आकर्षण 52 फूट उंच शिवस्मारक.
विहीर बघा, पायऱ्या पण आहेत उतरायला, अर्ध्यावर पायऱ्या आहेत आणि जवळपास 40 फूट खोल अशी विहीर आहे. पहा, दगडी बांधकामात केलेली विहीर आहे. चौकोन पद्धतीची विहीर आहे दगडी बांधकामाची. हे जे दिसतंय समोर दिसतंय हे दारुगोळा ठेवण्यासाठी होतं. आता हे बांधकाम थोडंसं पडलेलं आहे, पडझड झालेली आहे, विहिरीच्या बाजूलाच आहे. हे बघा, असा हा राजहंसगड, सुंदर असा सुबक असा महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची बघा मूर्ती सुबक अशी.
52 फूट उंचीचे हे भव्य स्मारक.
बाजूला दोन सिंह आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि ह्या राजहंस गडावरती मुख्य आकर्षणमध्ये हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. हे बघा, वर ब्रह्मलिंग मंदिर आहे छोटंसं.
ब्रह्मलिंग तिथं मातंगी म्हणून आहे.
खानापूर साईडला आहे, खानापूर साईडच आहे हे.
तिथून 15 किलोमीटर खानापूर.
खानापूर साईड 15 किलोमीटरवरती आहे. आणि हा आहे बुरुज, हा या किल्ल्यावरचा बुरुज आहे. आणि हे शत्रूवरती हल्ला करण्यासाठी, हे बघा, हे शत्रूवरती हल्ला करण्यासाठी आणि केलेले हे बुरुजावर देखरेखीसाठी.
देखरेखीसाठी.
आणि हे बघा, या खोबणीतून, ही जी खोबण दिसते या खोबणीतून बंदुकीने पण हल्ले केले आहेत.
ते हा आणि
हे बघा, या शहरातून इथून बंदूक ठेवायची, हे बघा, आणि शत्रूवरती हल्ला केला याचा.
गडावर एकूण 13 बुरुज होते, त्यापैकी 2 पडलेल्या अवस्थेत होते. ते पाडून किल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता तयार करण्यात आला आहे. रट्ट घराण्याची राजधानी असलेल्या बेळगावच्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी राजहंसगड किल्ला बांधण्यात आला. किल्ल्याची टेकडी जास्त उंची असल्याने या किल्ल्याचा मुख्य उद्देश फक्त निगराणी अथवा टेहाळणी हाच असावा.
खानापूर आहे आणि समोर रस्ता दिसतोय तो, तिथून इथे वरती 2000 फीट वरती आहे आहोत हा किल्ला.
समोर तिकडे देसूर गाव आहे, अल्मा मोटर्सचा पण आहे आणि इंडियन ऑइल डेपो आहे त्या बाजूला.
अल्मा मोटर्स इथं इंडियन ऑइलचं हे
नंतरच्या काळात आदिलशाही सरदार असद खान याने किल्ल्याचा जीर्णोद्धार केला. या किल्ल्यावर विविध राजघराण्यांची राजवट होती.
हे समोर संदीप बसवाड म्हणून गाव आहे, विश्वेश्वर युनिव्हर्सिटी आहे तिकडे.
विश्वेश्वरय्या युनिव्हर्सिटी टेक्नॉलॉजी.
हे बघा, मी झूम करून दाखवतोय तुम्हाला. तिथून मुंबई गोवा पण रोड आहे त्या बाजूने.
छत्रपती शिवरायांच्या काळात स्वराज्यातील बेळगाव या प्रांतात पारगड, सामानगड, वल्लभगड, Rajhansgad आणि बेळगावचे मैदानी किल्ले महत्त्वपूर्ण अशा किल्ल्यांचा समावेश होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बुलंद अशा पराक्रमी साक्ष देणारे हे किल्ले आजही तेवढ्याच भक्कमपणे उभे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी सीमा भागात या किल्ल्याचा वापर गोव्यातील पोर्तुगीज आणि कोकणातील जंजिरा येथील सिद्धी यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी केला होता.
हे सुळगा, हे येळूर, सुळगा, येळूर,
हे सुळगाव, तिथे पुढे आहे ते येळूर गाव आणि येळूरच्या पुढे बेळगाव, वडगाव नंतर बेळगाव.
वडगाव, वडगाव नंतर बेळगाव.
बघा बेळगाव सिटी बघा, बेळगावची बाजारपेठ. बेळगाव शहरावरती लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला गेला असे इतिहासात नोंद आहे. समोर डॅम आहे,
सगळं तिकडे गेला. हा हे आहे असेंब्ली,
असेंब्ली आहे काय तिकडे, विधानसभा आहे तिकडे समोर, तिकडे विधानसभा आहे.
विधानसभा. हा ते सुवर्णसौध, सुवर्णसौध,
आणि हा बघा डॅम आहे,
सुवर्णसौध.
हा बघा डॅम बघा, हा डॅम आहे समोरचा. डॅमचं नाव काय?
आहे येळूर, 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 येळूरचं काम आहे.
येळूरचा डॅम आहे, येळूरचा डॅम पहा. आणि त्याच्या पुढे आहे ती पाठीमागे असेंब्ली आहे,
म्हणजे नंतर तिथं पाठीमागं असेंब्ली आहे, सुवर्णसौध
सुवर्णसौध असेंब्ली, विधानसभा कर्नाटकाची.
सेकंड
आणि तिथे एअरपोर्ट पण केलेला आहे.
एअरपोर्टचं पाठीमागं.
आणि बेळगावमध्ये उपराजधानीचा दर्जा दिलेला आहे कर्नाटक सरकारने.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बुलंद अशा पराक्रमी साक्ष देणारा हा किल्ला आजही तेवढ्याच भक्कमपणे उभा आहे.
हा एक बुरुज आहे, टेहाणी बुरुज. आणि हे बघा इथून शत्रू सैन्यावरती हल्ला करण्यासाठी गोमुखी पद्धतीचा प्रवेशद्वार आहे, पाहता तुम्ही असा. आणि शत्रूला आपण हल्ला करू शकतो, शत्रू सहजासहजी आतमध्ये येऊ शकत नाही.
समोर पाहतात जे झाडी झुडपात लपलेलं एक भुयार आहे. आता ते बंद केलं आहे. येथील स्थानिक असे सांगतात की या गडावरून बेळगाव किल्ल्यापर्यंत जाणारा हा भुयार आहे.
हे बघा, अशा पद्धतीचं किल्ल्यावरती हे बघा असा कचरा टाकून जातात. आणि आपले जे किल्ले आहेत, ही परंपरा आहे, संस्कृती आहे आपले, त्याचे जतन केलं पाहिजे. असं नाशाडी करता कामा नये बघा. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे, तुम्ही किल्ल्यावर आलात ना, फिरायला या, एन्जॉय करा, पण जे काय असे प्रकार आहेत ना ते असे प्रकार करू नका. ही आपली परंपरा आहे, सांस्कृतिक ठेवा आहे, या सांस्कृतिक ठेवाचं जतन करा. माझी विनंती आहे सर्वांना की तुम्ही किल्ल्यावरती या, आपला एन्जॉय करा, फिरा, पण इथे कचरा वगैरे असं टाकू नका. हे बघा, हे पण शौचकूप आहेत. वा, हे बघा, हे असं शौचकूप आहे.
अशा प्रकारची एकूण 5 शौचालय आहेत.
सिद्धेश्वर मंदिर पुरुष, हे बघा सिद्धेश्वर मंदिर, नंदी आहे. आणि हे बघा लाकडी बांधकाम आहे, दोन बाजूला बघा लाकडी, याच्यावरती नंदी आहेत दोन बाजूला, मध्ये पिंडी शिवलिंग आहे. इथे गणेश, श्री गणेश, प्रवेशद्वार हत्ती आहे. आणि आता आपण सिद्धेश्वर प्रसन्न सिद्धेश्वर मंदिरात आलो आहे. पुरुष आणि स्त्रियांसाठी आहे. शांत असं मंदिर आहे बघा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे दिसत आहेत तुम्हाला अवशेष, हे सिद्धेश्वर मंदिरातले अवशेष आहेत दगडी त्यावेळीचं आहे बघा. नंदी बघा, नंदी आहे, गोमुख आहे बघा. हे त्यावेळीचं आहे, त्यावेळीचे बांधकामाचं आहे त्या सिद्धेश्वर मंदिराचं. सिद्धेश्वर मंदिर हे या गडावरती प्राचीन असं मंदिर आहे आणि या गडावरील हे अवशेष आहेत, या गडावरील हे अवशेष आहेत. एक छोटी बघा शिवलिंग आहे इथे. तर आता किल्ल्यावरती आपण आता चोरवाट पाहणार आहोत. अजून एक या किल्ल्यावरती अजून एक चोरवाट आहे, चोरवाट आहे. एक होती ती मगाशी पाहिजे ती बंद होती आणि ही एक दुसरी आहे.
जाऊ शकतो काय?
हे पहा, हां, हे बघा चोरवाट, आणि इथून खाली जाऊ शकतो. अशी किल्ल्यावर जाण्यासाठी ही चोरवाट आहे. ही पहा, ही बाहेर जायसाठी, ही बघा
आणि एक्झिट.
ही चोरवाट आहे, इथून बाहेर जाऊ शकतो. चोरवाट होती आणि ती जी होती ती बंद केलेली, आता ती 18 किलोमीटर बाहेर जाणारी किल्ल्यापासून.
किल्ल्याच्या इतिहासावर नजर टाकल्यास या किल्ल्याविषयीची कोणतीही विशेष नोंद आढळत नाही, परंतु फक्त त्याचे नाव आणि त्याच्या परिसरात झालेल्या तीन लढायांचा उल्लेख आहे. पहिली लढाई पेशवे आणि सावनूरचा नवाब यांच्यात झाली, तर दुसरी लढाई पेशवे आणि टिपू सुलतान यांच्यात झाली. तिसरी लढाई भिवगड आणि राजहंसगड यांच्यात झाली.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि सिद्धेश्वर मंदिर ह्या राजहंस किल्ल्यावर तुम्ही पाहिलं ना, अतिशय सुंदर असा किल्ला आहे, पर्यटकांसाठी आकर्षक असा किल्ला आहे.
हा किल्ला इतिहासप्रेमींसाठी एक छुपे रत्न आहे. या किल्ल्याचे नैसर्गिक सौंदर्य आणि ऐतिहासिक महत्त्व या दोन्ही गोष्टींमुळे या किल्ल्यांना भेट देणे हे खरोखरच आवश्यक आहे. गैरसरकारी संस्थाद्वारे या किल्ल्याची देखभाल केली जाते. अलीकडेच या किल्ल्याचे चांगल्या प्रकारे सुशोभीकरण व संवर्धन केलेले आहे.
मारुती मंदिर आहे, आता दुपार आलंय म्हणून बंद आलंय, पण हे मारुती मंदिर बेळगावमधील स्पेशल कुंदा. बेळगावमध्ये आलात आणि कुंदा नाही घेऊन गेलात तर असं होणार नाही. बेळगावमध्ये आलात तर कुंदा घ्या, खाद्यप्रेमींसाठी आवडतं आणि बेळगावमधील प्रसिद्ध असा कुंदा. हा बघा मारुती मंदिर आलाय. बेळगावमध्ये आला तर कुंदा घेऊन गेलात नाही असं होणारच नाही. तर ऑफिसमध्ये आणि घरच्यांसाठी हा कुंदा घेतलेला आहे. चला
डिस्काउंट नाही दिलाय.
तर मामा श्री पण कुंदा घेतोय. मामा किती घेतोयस कुंदा?
पाव पाव किलोचे पाच, अर्धा किलोचे एक, पाव किलोचे दोन.
आणि मंगेशने किती घेतले कुंदा? हो, तर बघा कुंदा घेतो इथे. कुंदा बघा, ताजा असा कुंदा.
ताजा ताजा कुंदा. तुला पाव किलोचे दोन पाहिजे ना?
बेळगावमधील राजहंसगड, त्यानंतर आपण मारुती मंदिरच्या इथे गेलो, मारुती मंदिर बंद होतं, तिथून आपण कुंदा घेतला. असा हा बेळगावचा प्रवास. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा.